Audio Jungle.
Hingoli जिल्ह्यातील वसमत येथे तथागत भगवान बुद्धाच्या दोन हजार पाचशे अडुसष्टव्या जयंतीनिमित्तानं येथील विहारात थायलंड येथून आणलेल्या बुद्धमूर्तीची प्रतिष्ठापना अखिल भारतीय भिक्खू संघाचे राष्ट्रीय कार्याध्यक्ष भदंत डॉक्टर उपगुप्त महाथेरो यांच्या प्रमुख मार्गदर्शनाखाली तर भदंत पय्याबोधी थेरो, भंते रोहन यांच्यासह सामनेर संघाच्या प्रमुख उपस्थितीत करण्यात आली. प्रारंभी उपासक यशवंत उबारे यांच्या घराजवळून बुद्धमूर्तीची शहरातील प्रमुख चौकातून भव्य मिरवणूक काढण्यात आली. या मिरवणुकीत लहान बालकापासून तर आबालवृद्ध, तरुण तरुणी मोठ्या संख्येने भाग घेतला होता. मिरवणुकीचा समारोप डॉक्टर आंबेडकर स्मारकातील बुद्धविहारात करण्यात आला. यावेळी उपस्थितांना भदंत डॉक्टर उपगुप्त महाथेरो यांनी त्रिशरण व पंचशील देत आशीर्वाद दिले. यावेळी वसमत विधानसभेचे आमदार राजूभैया नवघरे यांनीही बुद्धमूर्तीचे दर्शन घेत बुद्ध पौर्णिमेच्या सर्वांना शुभेच्छा दिल्या. तर डॉक्टर मारुती क्यातमवार, यशवंत उबारे, राजकुमार इंगळे, प्राध्यापक सुभाष मस्के, विजयकुमार इंगळे, गौतम पारखे, इंजिनियर मुळे, ॲडव्होकेट रणधीर तेलगोटे, गौतम मोगले, डॉक्टर चंद्रकांत गायकवाड, श्रीरंग थोरात, राजाभाऊ बारे, यशवंत कुंटवाड, एम आर कांबळे यांच्यासह महिला मंडळ, हर्षनगर, अशोकनगर, पंचशील नगर, सिद्धार्थनगर, पाटबंधारे कर्मचारी वसाहतीतील उपासकांची उपस्थिती होती. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन प्राध्यापक सुभाष मस्के यांनी केले तर आभार यशवंत उबारे यांनी मानले. कार्यक्रमासाठी मोठ्या संख्येने उपासक उपासिकांनी हजेरी लावली होती.
आपले पयाबोधी पण इथं आलेले आहेत. सगळे भंतेजीच्या उपस्थितीमध्ये आज आपल्या इथं गौतम बुद्धाच्या मूर्तीची स्थापना होत आहे. शांतीचा संदेश हा गौतम बुद्धांनी आपल्याकडे दिलेला आहे. बौद्ध म्हणजे बुद्धिमान आणि त्या बुद्धीचा उपयोग तुम्हाला आम्हाला सामान्य माणसाला बहुजनाला करण्यासाठी आज आताच आपल्याला भंतेजीने मार्गदर्शन सुद्धा केलेले आहे. भंतेजी आज वसमतला झाली, पंधरा दिवसापूर्वी उबारे साहेब असतील आणि सगळ्यांनी माझ्या जन्मगाव बाबुळगाव येथे सुद्धा मी बुद्ध मूर्तीची स्थापना केलेली आहे. उद्या राजापूर आणि नंतर आमचं नहार या ठिकाणी सुद्धा बुद्ध मूर्तीची स्थापना कर होणार आहे. फक्त आम्ही त्या मूर्तीची स्थापनाच नाही तर बौद्ध म्हणजे बुद्धिमान हे सुद्धा विचार सगळ्या बहुजनामध्ये पेरण्याचं काम हे निश्चित करतोय. एवढंच या ठिकाणी बोलतो व थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
काय भावना आहेत?
आज वसमत शहरामध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या पुतळ्या परिसरात या आसेगाव चौकामध्ये वसमतच्या सर्व उपासक उपासिका मंडळींनी ज्याप्रमाणे बाबासाहेबांचा पुतळा बसवला त्याच पद्धतीनं विहार उभं केलं आणि आज वैशाख पौर्णिमा बुद्ध जयंतीच्या निमित्तानं रीतसर बुद्ध मूर्तीची थायलंडवरून आणलेल्या मूर्तीची प्रतिष्ठापना विधिवत करण्यात आली. यशवंतराव उबारे जे कॉन्ट्रॅक्टर आहेत त्यांनी स्वतःच्या दानातून ही मूर्ती उभी केली आणि दान केलेली आहे. फार मोठं कुशल कर्म आज या पौर्णिमेच्या निमित्ताने घडलेलं आहे आणि जगाला, मानवजातीला दुःखातून मुक्त करण्यासाठी बुद्धाच्या धम्माची आवश्यकता आहे, बुद्धाच्या विहारांची आवश्यकता आहे, प्रबोधनाची आवश्यकता आहे. त्याकरिता म्हणून हे एक आज वसमतमध्ये छानपैकी विहार भविष्यामध्ये मोठं रूप इथं निर्माण होईल, भविष्यात मोठा प्रकल्प उभा राहील. आज छोटेखानी जरी असेल तर निश्चितपणाने हे हे ठिकाण एक बौद्ध धर्माच्या प्रशिक्षणाचं केंद्र निश्चित भविष्यात बनेल अशी आम्हाला आशा आहे. या बुद्ध जयंतीच्या निमित्ताने सर्व बांधवांना मी हार्दिक हार्दिक शुभेच्छा देतो. मी डॉक्टर भदंत उपगुप्त महाथेरो, कार्याध्यक्ष अखिल भारतीय भिक्खू संघ यांच्या विद्यमाने सर्व उपासकांना बुद्ध जयंतीच्या शुभकामना. धन्यवाद.
म्हणजे बुधवाड्यापासून त्याच्या घरापासून ते बुद्धविहारापर्यंत या ठिकाणावर बुद्धविहारामध्ये येऊन संपन्न झालेली आहे. तथागत भगवान बुद्धाच्या पवित्र मूर्तीची प्रतिष्ठापना आदरणीय गुरु पूज्य भदंत डॉक्टर उपगुप्त महास्थवीर यांच्या हस्ते बुद्ध वचनाने संपन्न झालेली भिक्खू संघाच्या उपस्थितीमध्ये या ठिकाणावर आंबेडकरी चळवळीतील धाडसी युवा नेते राजकुमार येंगडे आहेत, आमचे ज्येष्ठ नेते इथं डॉक्टर क्यातमवार साहेब इथं आहेत, विजयकुमार येंगडेही होते, या ठिकाणावर प्राध्यापक मस्के सर होते, ॲडव्होकेट तेलगोटे साहेब होते, श्रीरंग थोरात होते आणि विशेष म्हणजे खांडेगावची उपासक मंडळी ज्याने दोन एकर जागा काल परवाच दानही केलेली आहे ती सर्व मंडळी या ठिकाणावर उपस्थित होती. हजारो उपासक उपासिका आजच्या बुद्ध मूर्ती प्रतिष्ठापना सोहळ्यासाठी आवर्जून या ठिकाणावर उपस्थित राहिली. धम्मदेशनेचा कार्यक्रम सुद्धा झालेला आहे. भगवान बुद्धाने जगाला शांततेचा, मानवतेचा संदेश दिलेला आहे. करुणेचा, मैत्रीचा, शील सदाचाराची शिकवण ही भगवान बुद्धाने जगाला दिलेली आहे आणि त्यामुळे म्हणजे आज सुद्धा जगातल्या लोकांना युद्ध नको तर बुद्ध हवा हे म्हणण्याची वेळ आहे. कारण बुद्धाने युद्ध थांबवण्यासाठीच म्हणजे ग्रहत्याग केलेला, राजपाट सोडलेला आहे. जगात शांतता निर्माण व्हावी म्हणून त्यांनी राजपाट सोडलेला आहे आणि जगाला शांततेचा संदेश दिलेला आहे. तर ही शील सदाचाराची शिकवण प्रत्येक मानवाने, मानवजातीने त्याचा स्वीकार करावा, अवलंबावावी आणि दुःखातून मुक्त व्हावं. शील सदाचार पालन केल्याच्या नंतर मनुष्य सुखाने झोपतो, सुखाने वावरतो. हे सुख आपण विचाराने, बुद्धाच्या विचाराने आपण प्राप्त करू शकतो. त्यामुळे आपण ते विचार स्वीकारून आपण आपल्या जीवनात कल्याण साधून घ्यावं.
हा दादा.
सर्व बौद्ध बांधवांना विनंती करण्यात येते की तुम्ही महार म्हणजे शूरवीर आहेत. शूरवीरासारखं जगायचा विचार करा आणि दारू पिऊ नका, गुन्हा करू नका, घाणकामं करू नका आणि चूक वागू नका. चांगलं वागून मी बुद्धाचा आहे म्हणा. अगर तुम्ही चांगले वागत नसाल तर तुम्ही बुद्ध धर्म सोडून द्या. तुम्ही म्हणताल की मग आम्ही कोणती जात घ्यावं, तर कावळा जात घ्या आणि त्याच्यावर तुम्ही जगा.